नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानचं कार्य महाराष्ट्राला आदर्शवत, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. शरद पवारांच्या सभेने चिपळूणातील वारं फिरलं, अजित पवारांच्या आमदारांचं टेन्शन वाढवलं. आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते थिबा राजाकालीन बुद्धविहार विकसित कामाचा आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नूतन प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी येथील श्री मंगलमूर्ती हे आदर्शवत प्रतिष्ठान असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
मंगलमूर्ती प्रतिष्ठान हे महाराष्ट्रातलं अतिशय आदर्शवत असं एक प्रतिष्ठान आहे, आदर्शवत असं एक मंडळ आहे की ज्याची सुरुवात मी स्वतः बघितलेली आहे. आणि मी आमदार व्हायच्या अगोदर या तुमच्या परीक्षक मंडळाचा सदस्य देखील होतो. पहिल्या वर्षी सदस्य मंडळाचे सदस्य झालो, ग्रामीण भागामध्ये जाऊन आलो. दुसऱ्या वर्षी पुन्हा एकदा तुम्ही या मंडळाचे सदस्य मला केले आणि दुसऱ्या वर्षी याच कालावधीमध्ये मला विधानसभेचं तिकीट देखील मला मिळालं. त्याच्यामुळे आता तुमच्या मानपत्र देऊन केलेला किरण गोयलचा सत्कार दादापूरचा आमदारकीचं तिकीट त्यांना मिळवून देईल याची खात्री मी बाळगतो.
आणि म्हणून मला असं वाटतं की मंगलमूर्ती प्रतिष्ठान हे अतिशय महत्वाचे मंडळ जे माझ्या मतदारसंघात आहे, त्याच्याबद्दल मला गर्व आणि स्वाभिमान देखील आहे. कारण मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा फक्त काही सजावटीचा स्पर्धा होत नाही, तर ईद उल मिलादसारखा कार्यक्रम देखील मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून केला जातो. अलिमिया काजी साहेब या मंडळाचे उपाध्यक्ष आहेत. धनंजय कुलकर्णींनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून या रत्नागिरी जिल्ह्याकडे बघितलं जातं. आपण परवा जेव्हा गणपतीच्या मिरवणुकीचा या ठिकाणी उल्लेख केला आहे, मला आता इथं जयसिंग आबा गोसाई देखील आलेले आहेत. मी ज्यावेळी त्या परिसरातल्या सगळ्या लोकांशी त्या मिरवणुकीनंतर चर्चा केली, त्यांनी देखील अभिमानाने सांगितलं की आमच्या गणपतीच्या मिरवणुकीचा सत्कार करणारे आणि त्याचं स्वागत करणारे आमचे मुस्लिम बांधव आहेत, त्याचा देखील गर्व रत्नागिरीकर म्हणून आम्हाला.
श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित श्री मंगलमूर्ती सजावट स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पालकमंत्री उदय सामंत, उद्योजक किरण सामंत, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आदींच्या उपस्थितीत उत्साही वातावरणात पार पडला. उल्हासराव घोसाळकर आणि उर्मिलाताई घोसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या स्पर्धा पारदर्शकपणे पार पडतात याबद्दल उद्योजक किरण सामंत यांनी समाधान व्यक्त केलं आणि हे मंडळ सर्वधर्म समभावाचं प्रतीक असल्याचं म्हणाले.
उल्हासजी घोसाळकर साहेबांच्या माध्यमातून ही स्पर्धा 31 वर्ष अखंडित चालू आहे. याच्याबद्दल घोसाळकर कुटुंबियांचा मी या ठिकाणी आभार मानतो. या स्पर्धेमध्ये बऱ्याच गोष्टींना प्राधान्य दिले गेले आहे, जेणेकरून ही स्पर्धा पूर्णपणे पारदर्शकपणे होते. याच्यामध्ये आजपर्यंत कुठेही याला कोणाला कुठच्याही संघाला असं एकतर्फी निर्णय दिलेला नाही. याबद्दल परीक्षकांचं देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच या स्पर्धेमधून विविध उपक्रम देखील राबवले जातात. या उपक्रमांमधून जे लोकांना मदत होते याबद्दल या मंडळाचे मी आभार मानतो. तसंच सर्वधर्म समभाव हे देखील या मंडळाने दाखवून दिले. आज या ठिकाणी मला बोलवलं आणि आपण माझा यथोचित मान सन्मान केला, याबद्दल सर्वप्रथम मी आपले सर्वांचे प्रतिष्ठानचे आभार मानतो आणि आपल्याला एक शब्द देतो की आपण ठेवलेला माझ्यावरती जो विश्वास आहे त्याला कोणत्याही परिस्थितीत तडा जाणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
रत्नागिरी येथील हिंदू मुस्लिम सलोखा महाराष्ट्रासाठी आदर्शवत असल्याचं प्रतिपादन पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी यावेळी केलं.
सर, मला आपल्याला सांगायला आवडेल, यावर्षीचा अनुभव, गणेशोत्सव, गणेश आगमनाची मिरवणूक होती. 2 दिवस अगोदर अभिनय साहेबांनी मला फोन केला, साहेब तुम्हाला जयस्तंभ चौकामध्ये यावं लागेल. मी नक्की येईल, सांगा तुम्ही. आम्ही गेलो, सगळे मुस्लिम बांधव सगळ्या गणेश आगमनाची ज्या मिरवणूक होत्या त्या मिरवणुकीच्या स्वतः पुढे जाऊन सामोरं जाऊन त्यांचे स्वागत करत होते, त्यांना प्रसाद करत होते. अशा प्रकारचा खऱ्या अर्थाने जो काही सलोखा आहे, आगळा जो सण आहे, याचं खऱ्या अर्थाने वेगळेपण आहे. मी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यात काम केलं आहे. मी जळगावमध्ये काम केलं, जालन्यात काम केलं, विदर्भात काम केलं, मुंबईत काम केलं, पण अशा प्रकारचा सलोखा, अशा प्रकारचं ऐक्य इतर कुठेही दिसलं नाही.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं आयोजित सजावट स्पर्धा पारदर्शकपणे पार पाडणं हाच आमचा उद्देश असल्याचं श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उर्मिलाताई घोसाळकर म्हणाल्या.
आणि आमचा या मंगलमूर्ती प्रतिष्ठानचा सर उद्देश एवढाच आहे की सर्वांनी एकत्र यावं आणि काम करावं. मला तर प्रांजळपणे वाटतं की काहीतरी करावं, एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काहीतरी केलं पाहिजे अशी मनीषा मी नेहमी बाळगून असते आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काहीतरी करावं अशी मला मनोमन इच्छा असते. आणि त्याप्रमाणे मी उल्हासरावांना सांगितलं की काहीतरी आगळा वेगळा असा आपण कार्यक्रम करायला हवे आणि त्याप्रमाणे आता आमचे सगळे कार्यक्रम होत असतात. कार्यक्रम होत असताना सर्वांचं सहकार्य फार मोलाचं ठरतं. त्यात मी मुद्दाम उल्लेख करेन आपले माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचं. पहिल्या दिवसापासून त्यांचं आम्हाला सर सहकार्य आहे आणि असं नव्हे की त्यांचं आम्ही खरंच ऋणी आहोत, कृतज्ञ आहोत की पैशाची मदत करणं हे वेगळी गोष्ट आहे. त्याशिवाय आमच्या प्रत्येक कार्यामध्ये येणे, सहभाग घेणं आणि प्रत्येक वर्षी आपल्या स्पर्धकांना स्वहस्ते बक्षीस देणं हे.
या कार्यक्रमाला गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. कोकणातही सध्या पवारांच्या सभेनं वातावरण तापवलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची शनिवारी चिपळूण इथं सभा झाल्यानंतर सोमवारी झालेल्या थोरल्या पवारांच्या सभेने गर्दीचा उच्चांक मोडला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच कोकणात पवारांच्या सभेने वारं फिरलं आहे. अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांना घेरण्यासाठी दस्तूरखुद्द शरद पवार मैदानात उतरले आहेत. शरद पवार यांच्या सोमवारी चिपळूण येथील सभेने कोकणातलं वारं फिरलं आहे. चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार प्रशांत यादव यांच्यासाठी शरद पवार यांनी सभा घेतली. मात्र या सभेत थेट उमेदवारीची घोषणा करण्यात आली नसली तरी प्रशांत यादव हेच या विधानसभा निवडणुकीत चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत थोरल्या पवारांनी दिले आहेत. त्यामुळे या सभेनंतर सत्ताधारी पक्षात असलेल्या आमदार शेखर निकम यांचं टेन्शन वाढलं आहे.
सोमवारी झालेल्या सभेला माजी मंत्री बाळासाहेब पाटील, माजी आमदार रमेश कदम, उद्योजिका स्वप्ना यादव आदी उपस्थित होते.
आमच्या दृष्टीनं आज तो प्रश्न तातडीचा आहे असं आम्हाला वाटत नाही. आम्ही हा निकाल घेतला आहे की ही तीन मुख्य पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना. आम्ही एकत्र लोकांच्या समोर जातोय, कार्यक्रम मांडणार आहोत, मतं मागणार आहोत आणि हे करत असताना आम्ही आणखी काही लोकांना, काही पक्षांना, काही विचारांना बरोबर घेण्याची आमची इच्छा आहे. उदाहरणार्थ communist party, CPM, CPI, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष, उदाहरणार्थ तुमच्या श्री उत्तर प्रदेश यादव त्यांच्या समाजवादी पक्ष, अशा सगळ्यांना मिळून घेऊन आम्ही लोकांच्या मदतीनं, लोकांचा पाठिंबा मिळवून एक महाराष्ट्रामध्ये प्रगतीशील पर्याय हा उभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार मतदार यादी प्रसिद्ध झाली आहे. यावेळी लांजा तालुक्यातील 3 तर राजापूर तालुक्यातील 1 मतदान केंद्र नव्याने निर्माण करण्यात आलं असल्याची माहिती राजापूर प्रांताधिकारी तसंच निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी राजापूर इथं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
267 राजापूर मतदारसंघ यासाठी मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमानुसार मतदार यादी नवीन आमची प्रसिद्ध झाली आहे. हे आम्ही 30 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध केले आहे. याची प्रत आमच्या ऑफिसला सुद्धा उपलब्ध आहे. यासाठी अर्हता दिनांक होती 1 जुलै 2024.
याचे अनुसार एकूण आमच्याकडे आता 2,36,061 एवढे मतदार झाले आहेत. यापैकी स्त्री मतदार हे 1,23,268 एवढे आहेत आणि पुरुष मतदार 1,12,793 असे मतदार आहेत. यामध्ये टोटल ज्येष्ठ नागरिक जे मतदार आहेत ते सध्या 4421 एवढे आहेत. युवा मतदार 3846 आणि दिव्यांग मतदार 1333 एवढे आहेत. आम्ही 4 नवीन मतदान केंद्रसुद्धा तयार केले आहे. कारण असा की दोन ठिकाणी 1400पेक्षा जास्त मतदार झाले होते एका मतदार केंद्राला, तर लोकांना सोयीस्कर होईल यासाठी आम्ही नवीन मतदार केंद्र तिथे तयार केले. तसेच दोन मतदार केंद्र असे होते जिथे जाण्यासाठी लोकांना खूप लांब जावं लागत होता, 4 किंवा 5 किलोमीटरपेक्षा अधिक, तर तिथे सुद्धा आम्ही नवीन मतदार केंद्र तयार केले आहेत. ह्यांची माहिती मी तुम्हाला देते. केंद्र क्रमांक 34 चिंचुर्टी हे ZP प्राथमिक शाळा चिंचुर्टी धावडेवाडी इथे तयार केला आहे. केंद्र क्रमांक 86 लांजा हे अल अमीन उर्दू हायस्कूल लांजा खोली क्रमांक 2 मध्ये तयार करण्यात आले आहे. केंद्र क्रमांक 97 केळंबे हे ZP पूर्ण प्राथमिक शाळा केळंबे येथे तयार केला आहे. केंद्र क्रमांक 281 साखरी नाटे हे शाळेचे नाव आहे शासकीय मत्स्य व्यवसाय साखरी नाटे. असे एकूण 4 नवीन मतदार केंद्र तयार केले.
थिबा राजाकालीन बुद्धविहार विकसित करण्याच्या कामाचं आणि राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नूतन कार्यालय इमारतीच्या कामाचं भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं.
यावेळी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुषार बाबर, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपायुक्त विजय चिंचाळकर, राज्य उत्पादन शुल्काच्या अधीक्षक कीर्ती शेंडगे, प्रांताधिकारी जीवन देसाई, अधीक्षक अभियंता मिलिंद कुलकर्णी, अमोल ओटवणेकर आदी उपस्थित होते.
आणि म्हणून मी भंतेजींना आपण सर्वांच्या वतीनं याचना करतो.
पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी आपल्या मनोगतात ही इमारत एक वर्षाच्या आत आम्ही पूर्ण करू असा विश्वास व्यक्त करत संविधान बदलण्याप्रकरणी राहुल गांधींवर कोणी टीका केली नाही याबद्दल जाहीर खंत व्यक्त केली.
की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, आपल्या सगळ्यांना आरक्षण दिलं, ते आरक्षण भारतामध्ये रद्द करणार आहे हे राहुल गांधी ज्यावेळी बोलले त्यावेळी कोणी कोणावर टीका केली नाही. हे दुःख माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. म्हणजे आम्ही संविधान सांभाळतो, आम्ही तुमचं आरक्षण टिकणार हा शब्द देतो, तुमच्या आरक्षणाला कोणी धक्का लावू शकणार नाही हा आमचा शब्द आहे. पण जे राहुल गांधी अमेरिकेमध्ये जाऊन सांगतात की माझी सत्ता ज्यावेळी येईल तर मी कोणाचंही आरक्षण टिकवणार नाही, एमबी साहेब तुमच्या कोणालाही सहकाऱ्यांना अशी कधी बुद्धी झाली नाही की राहुल गांधीवर देखील टीका केली पाहिजे. आज राहुल गांधी तुमचं आरक्षण संपवायला निघालेला आहे. आज राहुल गांधी परदेशामध्ये जाऊन सांगतायत, म्हणजे राहुल गांधींनी काही दिवसापूर्वी सांगितलं की आम्ही संविधान बदलणार आहोत. माननीय नरेंद्र मोदी साहेब जर देशाचे पंतप्रधान झाले या भारतातलं संविधान बदललं जाणार हे राहुल गांधीच सांगत होते. आणि राहुल गांधींनी किती खरं आहे आणि किती खोटं आहे हे अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं. पूर्वीपासूनची त्यांची जी भूमिका होती, कारण त्यांनीच सांगितलं होतं, त्यांच्या वडिलांनी सांगितलं होतं या भारतातलं संविधान जर बदलायचं असेल तर ते काँग्रेस पक्षच बदलू शकतो, बाकी कोण बदलू शकत नाही. आणि त्याच्यानंतर त्यांच्या चिरंजीवांनी पुन्हा एकदा अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलं की आता मला आरक्षण रद्द करायचं आहे.
मग बौद्ध विहार उभारणारा उदय सामंत चांगला आहे की अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण रद्द करणारे राहुल गांधी चांगले आहेत, याचा निर्णय कधीतरी तुम्हाला घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून माझ्यावर टीका झाली याच्यावर माझं दुःख नाही, तर मला दुःख देखील वाटत नाही. मी माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक प्रसंग अनुभवलेले आहेत, अनेक प्रसंगाला मी सामोरं गेलेलो आहे. त्याच्यामुळे कुणी माझ्यावर टीका केली म्हणून माझ्यावर काही फरक पडत नाही, पण मी दिलेला शब्द पूर्ण करू शकलो याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. एक वर्षामध्ये देशातलं चांगलं बौद्ध विहार याच जमिनीवर उभं केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ही शपथ घेण्याचा आजचा दिवस आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. श्री मंगलमूर्ती प्रतिष्ठानचं कार्य महाराष्ट्राला आदर्शवत, पालकमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. शरद पवारांच्या सभेने चिपळूणातील वारं फिरलं, अजित पवारांच्या आमदारांचं टेन्शन वाढवलं. आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते थिबा राजाकालीन बुद्धविहार विकसित कामाचा आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नूतन प्रशासकीय इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.